नमस्कार मैत्रिणींनो, Chhaya recipe YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत भाकरवाडी. मिनी भाकरवाडी खूप छान अशी घरच्या घरी बनते आणि खुसखुशीत पण होते. तर त्यासाठी मी इथं साहित्य घेतलंय. तर मी इथं एक मोठी वाटी मैदा घेतलाय. मैदा मी चाळणीने ते व्यवस्थित चाळून घेते, म्हणजे मैद्यामध्ये कुठलंही खराब असले तर ते चाळणीवरती निघून जाते. मस्त असं मी इथं मैदा चाळून घेतलाय. त्यानंतर यासोबत आपण इथं घालून घेऊया बेसन पीठ. तर बेसन पीठ मी इथं दोन चमचे घालून घेतले पोहे खाण्याच्या चमच्याने. त्यानंतर यामध्ये आपण मीठ घालून घ्यायचे चवीनुसार, जसं आपलं पीठ तेवढंच, आणि एक मोठा चमचा तेल घालून घेते. सर्व साहित्य घालून घेतल्यानंतर पीठ व्यवस्थित असं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हातावरती चोळून घ्यायचं, म्हणजे आपण टाकलेलं तेल मसाला पूर्ण व्यवस्थित लागून जातो. आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा घट्ट असा उंडा करून घ्यायचा आहे. पीठ व्यवस्थित मळलं म्हणजे आपली भाकरवाडी पण खूप छान होते. तर मी तर हाताने मुठी देऊन व्यवस्थित असं पीठ मळून घेतलंय आणि मस्त मऊसूत असं आपलं इथं पीठ झालंय तयार. व्यवस्थित याचा उंडा करून घ्यायचा आणि याच्यावरती एक प्लेट झाकण ठेवून हे पीठ आपल्याला साईडला ठेवून द्यायचे. तुम्ही बघताय मस्त मऊसूत मी इथं पीठ भिजून घेतलंय. आता मी गॅसवरती एक छोटा पॅन ठेवून घेतलाय. त्या पॅनमध्ये आपल्याला बनवायची इथं चिंचाची गोड चटणी. तर मी इथं अर्धी वाटी चिंचा घालून घेतलाय आणि अर्धी वाटी गूळ घालून घेतलाय. थोडंसं त्यामध्ये पाणी घालून घेतलंय. आता हे चिंचा आणि गूळ आपल्याला शिजून घ्यायचे. तर मी साईडच्या गॅसवर ठेवून घेतलं आणि यानंतर पॅन ठेवून घेतलाय गॅसवरती. त्यामध्ये मी इथं दोन दोन चमचे धने घालून घेतले, एक दीड चमचा तीळ घालून घेतलाय आणि यानंतर घालून घेऊया आपण बडीशोप. तर मी बडीशोप इथे हिरवीवाली घालून घेतली आणि त्यानंतर घालून घेतलाय एक चमचा जिरा. हे सर्व मसाले आपल्याला इथं व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम आपण कमीच करायची. कमी याच्यावर मंद आचेवर भाजून घेतले म्हणजे मसाले खूप छान भाजतात. आता हे मसाले आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. थंड होण्यासाठी साईडला ठेवून घ्यायचं. मसाला थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला वाटून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथं सुकं खोबरं घेतलंय, घरचंच खोबरं मी इथं किसून घेतलंय आणि व्यवस्थित असं पॅनमध्ये आपल्याला लालसर रंगाचं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर मस्त असं आपलं खोबरं लालसर रंगाचं झालंय, ते एका प्लेटमध्ये मी इथं काढून घेतलंय. आता हे पण आपण साईडला ठेवून घेऊया. आणि चिंचेचे बघा तुम्ही व्यवस्थित पाण्यामध्ये चिंच शिजून गेलंय. आता आपल्याला चिंचाचा पण गर व्यवस्थित इथं एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तर मी प्लेट घेतली आणि त्यावरती गाळणी ठेवून घेतली. गाळणीने आपल्याला हे चिंचेचा चटणी गाळून घ्यायची व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने. तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चटणी बनवून घेऊ शकता. आता मी मसाले मिक्सरमध्ये घालून घेतले आणि जाडसर असे फिरून घेतले. आता यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. तर मी तर घरगुतीच मसाले घातले. लाल मिरची पावडर घातले मी दोन चमचे. तिखट आपण आपल्या चवीनुसार घालून घ्यायचं. त्यानंतर मी तर घातले एक चमचा साखर आणि चवीनुसार मीठ. आता खोबरं आपलं भाजून झालेलं होतं ते आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचं आणि मिक्सरला दोन ते तीन वेळेस मस्त असं फिरून घ्यायचं. तर मस्त असं आपलं इथं मसाला बारीक वाटून झालाय.
तर या मसाल्यामध्ये आपल्याला शेव घालायचे होते, तर मी आता हे भुजिया शेव घेतलेले बारीक, त्यामुळे मी नंतर टाकले ते. आता हा पण मसाला मी ते व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलंय आणि आपला मसाला भाकरवाडीचा तयार झालाय. तर हा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मी संपूर्ण मसाला प्लेटमध्ये काढून घेतलाय. आता आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. तर मी इथे घेतलंय पीठ. पीठ बघा तुम्ही किती मऊसूत झालंय, मस्त असं परत एकदा याला हाताने मळून घ्यायचं. जेवढं आपण पिठाला मेहनत केली तेवढी भाकरवाडी खूप खुसखुशीत होते. तर मी ते पीठ व्यवस्थित मळून घेतलंय आणि त्याचे चार ते पाच ठिकाणी तर भाग करून घेतले. तर एक भाग घेतलाय मी आणि त्याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची. तर जेवढे आपण उंडा घेतलाय त्याच्या हिशोबानेच पोळी लाटायची आहे. तर बघा मीडियम साईजमध्ये मी याची पोळी बनवून घेतली आणि याच्या साईडच्या कटा आपण इथं कट करून घ्यायचे आहे. म्हणजे भाकरवाडीला मध्य भागामध्ये आपल्याला व्यवस्थित भरता येतो मसाला आणि भाकरवाडी पण पूर्ण मसाला लागतो साईडला. आता यावरती मी इथं घालून घेते चिंचाची चटणी. आंबट गोड चिंचाची चटणी व्यवस्थित अशी सगळीकडे पसरून घेतली आणि मस्त अशी चटणी लावून घ्यायची. त्यानंतर यावरती घालून घ्यायचा आपण बनवलेला मसाला. मसाला पण व्यवस्थित सगळीकडे टाकून घ्यायचा, हाताने टाकायचा किंवा चमच्याने. मी तर हाताने मसाला पूर्ण सगळीकडे टाकून घेतलाय, मस्त भरभरून मसाला भरून घेतलाय. आणि आता हा हाताने मसाला आपल्याला परत एकदा चांगला व्यवस्थित असा पसरून घ्यायचा आहे. कुठलाही मसाला आपला खाली गळणार नाही याची काळजी घ्यायची. म्हणजे मसाला छान भरला तर भाकरवाडी पण आपली खूप छान होते. तर व्यवस्थित असं मी तर मसाला भरून घेतलाय आणि त्यावरती परत थोडेसे भुजिया शेव घालून घेतले. आता मी याचा एक रोल बनवून घेते. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण इथे एक रोल करून घ्यायचा. पुन्हा चपातीचा रोल तयार झाल्याच्या नंतर थोडंसं त्याला हाताने गोल करून घ्यायचं आणि व्यवस्थित दाबत चालायचं रोल, म्हणजे कुठेही मध्ये त्याला जागा सुटली तर आपली भाकरवाडी तुटू शकते. व्यवस्थित दाबून दाबून मी तो हा रोल तयार करून घेते आणि मस्त असा आपला इथं रोल बनलाय. आता आपण याला थोडीशी साईडचा जो भाग आहे तो बंद करून घेऊया, म्हणजे भाकरवाडी तुटणार नाही. आणि याच्यात आता मिनी भाकरवाडी सारखी मी तर कट करून घेते. एक एक कांडीचं माप घेऊन आपली भाकरवाडी मी तर कट करून घेते. तर संपूर्ण भाकरवाडी आपल्याला अशाच पद्धतीने बनवून घ्यायची आहे. तर बघा तुम्ही मस्त अशी आपली तर कट पडताय, मसाला बिलकुल कुठेही बाहेर निघून लागला आणि मस्त अशी आपली तर भाकरवाडी झाली आहे. आता हिला हलक्याशा हाताने आपण दोन बोटाने किंवा तळ हातावरती ठेवून तळ हाताने दाबून घ्यायचा, म्हणजे छान शेप पण येतो, आपल्या भाकरवाडीला व्यवस्थित आकारही येतो आणि भाकरवाडीतील मसाला पण व्यवस्थित मध्यभागी दबून राहतो. तर अशाच पद्धतीने मी तर सर्व भाकरवाडी तयार करून घेणार आहे. तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मस्त अशा आपल्या भाकरवाडी इथं तयार होऊ लागल्या. तर संपूर्ण भाकरवाडी आपण इथं तयार करून घेणार आहोत. एक एकला दाबून तुम्ही बघताय मी सर्व भाकरवाडी इथं दाबून दाखवलंय. जास्तीचे पण मी तर प्रेस नाही करून दाबलंय, म्हणजे आपली भाकरवाडी तुटल वगैरे, त्यामुळे हलकंसं दाबून घ्यायचं आणि पूर्ण भाकरवाडी आपली इथं तयार झाली. तर आता ही एका प्लेटमध्ये आपण काढून ठेवायचं. तर सर्व भाकरवाड्या आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून ठेवायच्या आहे.
आणि त्यानंतर आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहे. तर मस्त अशी आपली इथं भाकरवाडी तयार झाली आहे. आता आपण जाऊया गॅसकडे. तर मी इथं गॅसवरती तेल का टाकून घेतलं, गॅसवरती कढई ठेवून घेतली, कढईमध्ये तेल घालून घेतलं आणि त्यानंतर आपण थोडे थोडे भाकरवाडी यामध्ये घालून घेणार आहोत. जास्तीच्या एक सोबत भाकरवाडी घालू नये, कारण की त्या चिटकता किंवा फुटून जातात, त्यामुळे मी थोडे थोडे भाकरवाडी घालून घेतलंय. आणि तुम्ही बघताय मस्त असं आपल्या भाकरवाडीला इथं कलर आलाय. कुठलाही जास्तीचा मसाला खाली पण तेलामध्ये विरघळला नाही. तेल आपल्याला थोडंसं गरमच राहू द्यायचं आहे. आणि बघा तुम्ही, आवाज तर येत नसेल पण खूप छान असं आपली भाकरवाडी तर तयार झाली. मस्त असा आवाज येऊ लागला आणि छान आपल्या भाकरवाडीला रंगही आला आणि दिसायलाही खूप छान दिसतंय. तर मैत्रिणींनो, तुम्ही पण अशी भाकरवाडी एक वेळेस नक्की ट्राय करा. आणि ज्यां मा-, ज्यांनी माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमची भाकरवाडी कशी झाली हे पण मला कमेंटमध्ये सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.